एकतर हर्षवर्धन भाऊंच्या म्हणजे सिनियर भाऊंपासून आमच्या कुटुंबांचे पाच सहा दशकाचे ऋणानुबंध आहेत, जे त्यांच्या पुढच्या पिढीने जपलेत आणि मीही जपले. आणि आदरणीय पवार साहेबांच्या चांगल्या वाईट काळात जी जी कुटुंब चांगल्या आणि वाईट काळात ती राहिली, ते संबंध नाती ही मी आयुष्यभर जपलेली आहे आणि इथून पुढे आयुष्यभर मी जपले. कारण काही नाती आहे ती प्रेमाची नाती असतात. त्याची एखादं इलेक्शन किंवा आता जरी हर्षवर्धन भाऊ आज भारतीय जनता पक्षात असले, कौटुंबिक संबंधाचा काही त्याच्यात कधी भाऊंनी येऊही दिला नाही. हा भाऊंचाही मोठेपणा की तसं ते कधीही आमच्या कुणाच्या वैयक्तिक विरोधात काही बोललेले नाही. त्यांनीही अतिशय सुसंस्कृतपणा त्या नात्याचा जपलेला आहे. हा हर्षवर्धन भाऊंचाही मनाचा मोठेपणा. आणि ह्या पार्श्वभूमीवर आज ते भारतीय जनता पक्षात काम करतात आणि त्यांचा काय निर्णय ह्याची मला माहिती नाही. आणि आमचा सीट वाटप पूर्ण झालेला नाही, त्याच्यामुळे आता indapur ची सीट महाविकास आघाडी कुणाच्या पदरात पडेल, काय निर्णय होईल, पुढच्या पंधरा दिवसात वगैरे जास्तीत जास्त तुम्हाला पूर्णपणे कॅन्डिडेट सकट आम्ही सांगू.
ताई, अं, Harshvardhan Patil यांच्या कार्यकर्त्यांचीच बहुतांश मागणी आहे, त्यांनी तुतारी या निवडणुकीमध्ये हवी केली.
इंदापूरकरांचं आदरणीय पवार साहेब यांचं वर जे प्रेम आहे आणि खरंच आहे भाग्य आमचं की आदरणीय पवार साहेबांना महाराष्ट्राने प्रचंड हे जे प्रेम दिलं, मी त्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार.